नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात शिवाजी विद्यालय जिल्ह्यात तिसरी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात खाजगी शाळांच्या गटात लाखांदूर तालुक्यातील इटान येथील शिवाजी विद्यालयाने जिल्ह्यातून तिसरा क्रमांक पटकाविला. त्याचा बक्षीस वितरण सोहळा अखिल सभागृह गणेशपूर भंडारा येथे पार पडला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विविध निकषांच्या आधारावर केंद्रनिहाय, तालुकानिहाय आणि जिल्हास्तरीय स्पर्धा घेण्यात आली. यात लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मोहर्णा केंद्रातील इटान येथील शिवाजी विद्यालयाच्या खाजगी शाळांच्या गटातून केंद्रात आणि तालुक्यात पहिला क्रमांक आला होता. त्यामुळे या शाळेची सदर उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्यानंतर जिल्हा आणि तालुकास्तरीय अधिकाऱ्यांच्या चमूने भाग अ पायाभूत सोयीसुविधा, भाग ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, भाग क शैक्षणिक संपादनूक या मुद्द्यांच्या निकषांच्या आधारे सर्व बाबींची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्हास्तरीय स्पर्धेत जिल्ह्यातील खाजगी शाळांपैकी इटान येथील शिवाजी विद्यालयाचा तृतीय क्रमांक आला. याचा बक्षीस वितरण सोहळा दिनांक सत्तावीस मार्च रोजी गणेशपूर भंडारा येथे पार पडला. या बक्षीस वितरण सोहळ्याला जिल्हा परिषद अध्यक्ष कविता उईके, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्य वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार नरेंद्र भोंडेकर, जिल्हाधिकारी संजय कोलते, शिक्षण व बांधकाम सभापती नरेश ईश्वरकर, समाज कल्याण सभापती शीतल राऊत, महिला व बालकल्याण सभापती अनिता नल गोपुलवार, शिक्षणाधिकारी माध्यमिक रवींद्र सलामे, शिक्षणाधिकारी प्राथमिक रवींद्र सोनटक्के, लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. निसर्गाच्या सानिध्यात प्रदूषणमुक्त पर्यावरणाच्या छायेत असणाऱ्या आणि भव्य पटांगण तसेच प्रबोधनात्मक सुविचार, चित्रांनी लक्ष वेधून घेणारी संरक्षण भिंत आणि आकर्षक अशी प्रशस्त शालेय इमारत तसेच कलागुणांनी निपुण आणि बोलके विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकाच्या मदतीने केलेले सुंदर अशी वर्गसजावट या सर्वांचे चमूकडून कौतुक झाले. सर्व खेळाडूंना सहभाग घेता यावा या दृष्टिकोनाने क्रीडा महोत्सव या उपक्रमात कौतुकास्पद ठरले. मासिक पाळी व्यवस्थापन आणि सुरक्षित स्पर्श व असुरक्षित स्पर्श आणि सत्यनिष्ठा या दोन्ही उपक्रम संबंधात शाळेने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वर्तमानपत्र आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर उपक्रमाची जनजागृती आणि प्रसिद्धीचे विशेष कौतुक झाले. अशा सर्व बाबींमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल चमूकडून समाधान व्यक्त केले गेले होते.
या यशासाठी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे, सहाय्यक शिक्षक प्रकाश कावळे, ढाकेश्वर राऊत, कुमारी सुजाता कानेकर, माधव मेश्राम, मनोज खंडाईत, केशव शहारे, खेमराज हेडाऊ, दुर्योधन मडावी, लिपिक ज्ञानेश्वर राऊत, व्यंकटेश मेश्राम, सुनीता साटवणे, आचल भानारकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवचंद भागडकर आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. या सर्वांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र तसेच तीन लक्ष रुपये बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले.